हाय, हॅलो, नमस्ते. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये Vrunda in Germany. मी वृंदा, मी जर्मनीमध्ये राहते आणि बनवते जर्मनीमधल्या वेगवेगळ्या विषयांवरती इंटरेस्टिंग व्हिडिओ खास तुमच्यासाठी मराठीतून. तर आजही असाच एक वेगळा असा टॉपिक मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, मर-, मराठी आणि जर्मन भाषेमधल्या सारख्या गोष्टी. पण त्या सारख्या गोष्टी कुठल्या आहेत ह्या जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर नंबर वन, पहिली अशी गोष्ट आहे की जी मराठी आणि जर्मनमध्ये सारखी आहे, ते म्हणजे gender declaration for the things. म्हणजे आपण कसं मराठीमध्ये म्हणतो की नाही, अं, वस्तूंसाठी सगळे आपण जेंडर डिफाईन करतो की आपण, अं, तो टेबल, ती खुर्ची किंवा ते पुस्तक. म, जसं आपण प्रत्येक गोष्टींसाठी तो, ती, ते लावतो मराठीमध्ये, जर्मनमध्ये पण एक्झॅक्टली सेम आहे तसं. प्रत्येक वस्तूसाठी देर, दी आणि दास हे जेंडर डिफाईन केलेले असतात. म्हणजे स्त्रीलिंग, सॉरी पुल्लिंग, स्त्रीलिंग आणि नपुसकलिंग अशा गोष्टी आहेत. आता मी तुम्हाला एक्झाम्पल घेऊन सांगते की ज्या ह्या, या एक्झाम्पलमध्ये ना, अं, जसं आपण मराठीमध्ये तो टेबल म्हणतो तसं जर्मनमध्ये पण तो टेबलच होतो. तर मी जे जेंडर सेम आहेत जर्मनमध्ये आणि मराठीमध्ये ते एक एक्झाम्पल सांगते, पण हे सगळ्या वेळेस हे जेंडर मराठीतल्यासारखं मॅच होईलच असं नाही. फॉर एक्झाम्पल अगोदर आपण ज्या मॅच होतात त्या गोष्टींसाठी बघूया आणि त्यानंतर ज्या गोष्टींसाठी जेंडर मॅच होत नाही ते एक मी तुम्हाला वेगळं एक्झाम्पल सांगते. अं, तर पहिलं एक्झाम्पल घेऊयात आपण, अं, तो टेबल आणि तो पेन. तर टेबलला जर्मनमध्ये म्हणतात टिश आणि पेनला म्हणतात कुगलश्रायबर. तर आपण, अं, काय म्हणतो, तो टेबल, तो पेन. तर जर्मनमध्ये म्हणतात der Tisch und der Kugelschreiber. तर जर्मनमध्ये पण टेबलला तो टेबल आणि तो पेन असंच म्हटलं जातं. आता आपण स्त्रीलिंगीचं उदाहरण घेऊया. अं, मराठीमध्ये म्हणतो आपण ती चादर किंवा ती पिशवी. आपण पिशवी आणि चादरला ती असं लावतो, म्हणजे स्त्रीलिंगी म्हणतो आपण. तर जर्मनमध्ये सुद्धा सेमच होतं. चादरला म्हणतात डेक आणि पिशवीला म्हणतात टाश किंवा ट्यूट. तर असं होतं की दी ट्यूट ऑड दी टाश und die Decke. तर हे दीच्या बाबतीत पण जर्मन आणि, अ, मराठीमध्ये सेमच आहे, म्हणजे तीच्या बाबतीत. आता एक लास्टचं एक्झाम्पल आपण, अ, तेच घेऊयात. तर जसं की आपण मराठीमध्ये म्हणतो ते मूल किंवा ते पुस्तक, तसंच जर्मनमध्ये पण सेम ते साठी दास हे आर्टिकल लागतं. फॉर एक्झाम्पल दास बुख, बुख म्हणजे पुस्तक आणि दास किंड, किंड म्हणजे मूल. तर, अ, पुस्तक आणि मूल याच्यासाठी मराठीमध्ये जे सेम, अ, आर्टिकल आहे तर जर्मनमध्ये सुद्धा त्याला ते सेमच आर्टिकल लागतं, ते असं.
आता दुसरी गोष्ट सांगते की ज्या केसमध्ये मराठीतलं जे जेंडर आहे तो, ती, ते, ते जर्मनमध्ये एक्झॅक्टली अपोजिट आहे. तर याचं एक उदाहरण देऊन सांगते मी तुम्हाला. तो तो ग्लास किंवा तो पेला म्हणूयात आपण मराठीत म्हणायचं झालं तर आपण पेला म्हणतो ना मराठीमध्ये, तो पेला, तो ग्लास. तर जर्मनमध्ये त्याला म्हणतात ग्लास, म्हणजे ग्लासच म्हणतात, जसं आपण इंग्लिशमध्ये म्हणतो ग्लास तो, पण जर्मनमध्ये असतं दास ग्लास. दास म्हणजे ते ग्लास होतं. तर इथं हे नपुसकलिंगी होतं. आता दुसरं उदाहरण घेऊयात आपण. ती वही, आपण वहीला ती असं म्हणतो, पण जर्मनमध्ये होतं दास हेफ्ट, म्हणजे ते वही. तर हे पण जेंडर चेंज होतं, नपुसकलिंगी होतं. आता आपण लास्टचं उदाहरण घेऊयात. देर बाउम, म्हणजे आपण म्हणतो झाडाला म्हणतो की नाही आपण ते झाड असं म्हणतो आपण मराठीमध्ये, ते झाड म्हणजे नपुसकलिंगी, पण जर्मनमध्ये होतं ते देर बाउम. तर बाउम म्हणजे झाड आणि देर म्हणजे पुल्लिंगी. तर अशा प्रकारे प्रत्येक वेळेला मराठीतलं जेंडर हे जर्मन मधल्या जेंडरशी मॅच होईलच असं नाही, पण जर्मनमध्ये असे स्पेसिफिक रूल्स नाहीयेत जसे आपल्या मराठीमध्ये असतात इकारांती, आकारांती, किंवा म्हणजे एंडिंगला जसं आपल्या मराठीमध्ये स्पेसिफिक रूल्स आहेत ना जेंडर डिफाईन करण्यासाठी, म्हणजे वर्डच्या एंडिंगला आ असेल तर आपण मोस्टली पुल्लिंगी म्हणतो, ई असेल तर आपण त्याला स्त्रीलिंगी म्हणतो, आणि अ असेल फक्त तर त्याला आपण नपुसकलिंगी म्हणतो. पण जर्मनमध्ये असे स्पेसिफिक रूल्स असे नाहीयेत, त्यामुळे तुम्हाला बाय हार्ट लर्न करायला लागतं. जसं आपल्या महाराष्ट्रामध्ये जर परप्रांतीय म्हणा किंवा वेगळ्या राज्यातनं लोक जर आपल्याकडे काम करायला आली तर त्यांना मराठी बोलता येतं, समजतंही, परंतु त्यांचं कसं कन्फ्युजन होतं तो, ती, ते मध्ये की कुठल्या ह्याला काय जेंडर लावायचं. तर सेम इथे पण जर्मनीमध्ये जेव्हा तुम्ही नवीन याल, इनफॅक्ट माझ्या बाबतीत अजूनही होतं मला तसं की कुठल्या गोष्टीसाठी कुठलं जेंडर डिफाईन करायचं. पण हे भाषा ही एक अशी गोष्ट आहे की ते तुम्हाला जेवढी तुम्ही जास्त प्रॅक्टिस करणार, त्या कॉन्टॅक्टमध्ये राहणार, तितकं तुम्ही इझिली त्या गोष्टी ग्रास्प करणार किंवा लर्न तेवढ्या स्पीडीली करणार. त्यामुळं ही एक अशी मराठी आणि जर्मन मधली सेम गोष्ट मला अनुभवायला मिळाली. नंबर दोन, तर दुसरी दुसरी इंटरेस्टिंग आणि कॉमन अशी गोष्ट आहे जी मराठी आणि जर्मनमध्ये आहे, ते म्हणजे gender declaration for the professions and for the relations also. तर आपण अगोदर प्रोफेशन्स बद्दल बघूया. जसं आपल्याकडे आपण म्हणतो की नाही डॉक्टर, डॉक्टरीन, शिक्षक, शिक्षिका, परत आणखीन काय म्हणतो आपण, वकील, वकिलीन, गायक, गायिका, नायक, नायिका. आपल्याकडे कसं असतं मेल जेंडरसाठी, मेलसाठी प्रोफेशनला आपण असं बोलतो आणि फिमेलसाठी पण आपल्याकडे असं वेगळं आहे. तसंच एक्झॅक्टली जर्मनमध्ये पण आहे. जर फॉर एक्झाम्पल तुम्ही शिक्षक असं घेतलं तर शिक्षकला म्हणतात लेहरर आणि शिक्षिका लेहररीन. परत सेकंड वर्ड आहे, जर सपोज तुम्ही वकील असा घेतला तर वकीलला म्हणतात अनवाल्ट आणि वकिलीन वकिलीनला म्हणतात अनवेल्टीन.
आता थर्ड शब्द घेऊयात आपण, डॉक्टर. डॉक्टरला म्हणतात जर्मन भाषेमध्ये आर्ट्स्ट आणि डॉक्टरीनला म्हणतात एर्स्टीन. तुम्हाला आता लक्षात आलंच असेल की एंडिंगला ई एन म्हणजे I N असं इन असं एंडिंग होतं, त्या केसमध्ये हे फेमिनियन प्रोफेशन असतात. आणखी एक सांगतो मी तुम्हाला एक्झाम्पल आहे नायक नायिका. तर नायकला म्हणतात शाउस्पीलर आणि नायिकाला म्हणतात शाउस्पीलरीन. इन एंडिंग झालं की ते फिमेल डिक्लेरेशन म्हणजे एक होतं असं आहे. तर आता रिलेशनच्या बाबतीत पण असंच आहे एक्झॅक्टली. आपण रिलेशन मध्ये आपण म्हणतो ना की ती आई, ते बाबा, म्हणजे बाबांच्या बाबतीत, जेंट्सच्या बाबतीत मोस्टली आपण ते किंवा तो असं लावतो आपण, आणि फिमेल्सच्या बाबतीत आपण ती असं लावतो. तर सेम आहे एक्झॅक्टली. आपण म्हणतो ना बहीण, ती बहीण ना, तर दी दी श्वेस्टर. तो भाऊ, तर भाऊला ब्रूडर म्हणतात, तर देअर ब्रूडर. परत आपण म्हणतो आजी, ती आजी ना, तर आजीला पण लागतं दी ग्रोस मुटर, म्हणजेच दी ओमा पण म्हणतात. परत आजोबा, आजोबांना आपण ते आजोबा म्हणतोय, इनफॅक्ट ऍक्च्युअल मध्ये ते ते आजोबा असतात आपल्याकडे रिस्पेक्ट ह्याच्याने, तर इथे पण म्हणतात देअर ग्रोस फाटर किंवा देअर ओपा. तर असं एक आहे की प्रोफेशनच्या आणि रिलेशनच्या बाबतीत पण फेमिनियन आणि मस्क्युलिन डिफाईन केलं जातं. तर ही एक गोष्ट मला अशी सारखी वाटली की मराठी आणि जर्मनमध्ये. नंबर तीन, तर तिसरी अशी सारखी गोष्ट आहे जी की मराठी आणि जर्मनमध्ये आहे, ते म्हणजे फॉर्मल आणि informal way to address the persons. म्हणजे आपण मराठीमध्ये कसं म्हणतो आपण रिस्पेक्टफुली आणि फॉर्मल वेनी ना, फॉर्मल म्हणजेच रिस्पेक्टफुली वेनी आणि एक फ्रेंडली वेनी आपण म्हणतो. तर आपण आपल्या ओळखीच्या लोकांना शक्यतो वयाने मोठ्या असणाऱ्या आणि समवयीन लोकांना, अनोळखी लोकांना आपण आपण तुम्ही असं संबो संबोधतो, आणि जे आपले ओळखीचे आहेत आणि वयाने लहान आहेत तर त्यांना आपण तू असं संबोधतो. तर जर्मनमध्ये सुद्धा एक्झॅक्टली सेम आहे की जर तुमच्यापेक्षा वयाने कोणी लहान आहे तर तुम्ही त्याला डायरेक्टली तू बोलू शकता, पण ते जर अनोळखी आहेत आणि सेम तुमच्या एजचे आहेत तर तुम्ही त्याला तुम्ही त्यांना रिस्पेक्टफुली जी या फॉर्ममध्ये बोलतात. तर मी एक उदाहरण घेऊन सांगते तुम्हाला. जसं आपण म्हणतो ना, सपोज एखादा फ्रेंडली तुमच्यापेक्षा लहान आहे किंवा तुमच्या एजचा आहे, आपल्याला त्याला नाव विचारायचं, तर आपण काय म्हणतो, तुझं नाव काय आहे? तर जर्मनमध्ये म्हणतात we हाईस दू. दू म्हणजे तू.
आणि आता जर आपल्याला एक वयाने कोणीतरी मोठे आहेत आणि आपल्याला त्यांना नाव विचारायचं, जर्मनमध्ये मराठीमध्ये आपण विचारतो की तुमचं नाव काय आहे, तर जर्मनमध्ये म्हणतात वी हायसेन झी. झी म्हणजे तुम्ही. तर ही एक सारखी गोष्ट आहे की तू आणि तुम्ही संबोधण्याची पद्धत म्हणा किंवा आपण म्हणतो ना एकेरी आणि आदरार्थी बोलवणं, तर ही मराठी आणि जर ही गोष्ट अगदी मला मराठीसारखीच वाटली. नंबर चार, तर चौथी अशी सारखी गोष्ट आहे जी की मराठी आणि जर्मनमध्ये आहे, तर अंक सांगण्याची पद्धत म्हणजे नंबर जे बोलण्याची पद्धत आहे तर ती मला इथे सारखी वाटली. सारखी म्हणजे कुठल्या अर्थाने ते मी तुम्हाला सांगते. आपण मराठीमध्ये एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा इथपर्यंत, जर्मनमध्ये त्यांच्या भाषेमध्ये eins, zwei, drei, vier, fünf, sechs, sieben, acht, neun und zehn हे आहे. त्याचप्रमाणे आपण अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, त्याचप्रमाणे elf, zwölf, dreizehn, vierzehn, fünfzehn, sechzehn, siebzehn, achtzehn, neunzehn, zwanzig. Zwanzig म्हणजे ट्वेंटी. तर आता इथून पुढे एक मज्जा आहे ते सांगते मी तुम्हाला. आपण मराठीमध्ये ट्वेंटीच्या नंतर म्हणजे वीसच्या नंतर अंक कसे मोजतो आपण, एक्के वीस, बा वीस, ते वीस, म्हणजे आपण जे एकक स्थानावरती जो नंबर आहे तो आपण अगोदर घेतो आणि दशक स्थानावरचा वीस जो आहे तो आपण नंतर बोलतो. आपण एक्के अगोदर बोलतो आणि एक्के वीस. परत बावीस मध्ये आपण बा वीस, तेवीस मध्ये आपण ते वीस असं बोलतो. तर जर्मनमध्ये पण एक्झॅक्टली सेम आहे. वीस म्हणजे काय, zwanzig, मी तुम्हाला आत्ताच सांगितलं. तर जर्मनमध्ये जर एक्के वीस बोलायचं असेल तर ein und zwanzig. परत बावीस बोलायचं असेल तर zwei und zwanzig किंवा zwanzig पण म्हणता येईल. तर ही एक गोष्ट मला सारखी वाटली, कारण की आपण इंग्लिशमध्ये शक्यतो ट्वेंटी वन अगोदर आपण दशक स्थानावरचा नंबर बोलवतो आणि त्यानंतर वन बोलतो, पण इथे मराठी आणि जर्मनमध्ये अगदी सेम आहे. फॉर एक्झाम्पल आपण पंचवीस जर घेतला, आपण पंचे वीस, तर इथे जर्मनमध्ये म्हणतात fünf und zwanzig. तर fünf म्हणजे पाच आणि zwanzig म्हणजे ट्वेंटी, तर म्हणजे पंचे वीस. तर नंबर जे काउंट करण्याची किंवा नंबर मोजण्याची जी पद्धत आहे तर ती मला अगदी मराठीसारखी वाटली. त्यामुळं हा एक मला सारखेपणा वाटला मराठी भाषेसोबत. नंबर पाच, तर पाचवी अशी एक वेगळी गोष्ट आहे जी की मराठी आणि जर्मनमध्ये सारखी आहे, ती म्हणजे गावांचे जे एंडिंग असतात तर त्याच्यामध्ये मला एक सिमिलॅरिटी जाणवली. ती अशी की आपण काय म्हणतो, आपल्याकडे मराठी महाराष्ट्रात जी गावं असतात त्यांचे जे एंडिंग असतात सफिक्स, जसं की आंबेगाव, वडगाव, तळेगाव, तासगाव, अशी बरीचशी गावं असतात ना, आपण एंडिंगला गाव असं लागतं. तर जर्मनमध्ये गाव म्हणजे डॉर्फ. तर जर्मनमध्ये पण अशी बरीचशी गावं आहेत की जी एरिया वाईज बरीचशी मोठी आहेत, इनफॅक्ट ती मोठी शहरं आहेत, तरी पण त्याला गाव असं संबोधलं जातं आणि एंडिंगला त्याच्या सफिक्स गाव असं लागतं, जसं आपल्या मराठीमध्ये पण काही गावांना लागतं तसं. फॉर एक्झाम्पल ड्युसेलडॉर्फ, रायनिकेन डॉर्फ. तर अशा गावांची वेगवेगळी नावं आहेत की जिथे डॉर्फ एंडिंगला लागतं. परत आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे जी मराठीशी सिमिलर आहे, जसं आपल्याकडे बाद, पूर असं पण बऱ्याचशा गावांना लागतं नाही का, औरंगाबाद, उस्मानाबाद, हैदराबाद, बरेचसे अलाहाबाद. तर इथे पण असे खूप सारे सफिक्स आहेत की ज्याचा मिनिंग आहे आणि त्याच्या एंडिंगनुसार त्याची गावांची लिस्ट आहे किंवा नावं आहेत अशी. तर ती कुठली, तर ते मी तुम्हाला सांगते. जसं की इथे आहे एंडिंगला बेर्ग. बेर्ग म्हणजे माउंटन्स. तर जे पर्वतांमध्ये वसलेली गावं आहेत तर त्या बऱ्याचशा गावांना बेर्ग असं लागतं. फॉर एक्झाम्पल हायडेल बॅग, न्यून बॅग, बॉक्स बॅग, बाउम बॅग. तर बॅग म्हणजे पर्वत. तर पर्वतांच्या रांगेमध्ये किंवा पर्वतांच्या माउंटन्सवरती किंवा जवळ जी काही गावं वसलेली आहेत तर त्याला एंडिंग बॅग असं लागतं. आता मी ज्या गावात राहते त्या गावाचं नाव आहे क्वेनिक हाईम. तर हाईम म्हणजे घर असा अर्थ होतो किंवा एक प्लेस असा अर्थ होतो किंवा गाव पण म्हणू शकतो आपण तसं त्याला. तर इथे बऱ्याचशा गावांच्या एंडिंगला हाईम असं पण लागतं. तर कुठली कुठली ती गावं सांगते मी तुम्हाला. क्वेनिक हाईम, गिसिक हाईम, टाउबर बिशप्स हाईम, बाड मेरगेंट हाईम. तर मला सुरुवातीला हाईम हाईम हाईम, मग मी ते कोरिलेट करायचे आपल्या मराठीसोबत. तर आपल्याकडे मराठी पण मध्ये पण आपण नाही का कोल्हापूर, सोलापूर, जे पूर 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 पंढरपूर, एंडिंगला पूर असतं किंवा एंडिंगला बाद असतं किंवा एंडिंगला गाव असतं असं, जसं की मी मगाशी सांगितलं. तर त्या ती मला एक सिमिलॅरिटी इथे जाणवली की त्याप्रमाणेच इथे पण एंडिंगला बऱ्याचशा अशी गोष्ट आहे. तर हे मला खूप मराठीसोबत मिळतं जुळतं असं वाटलं. Last but not the least, आता मी एक वेगळी गोष्ट सांगणार आहे की जी ह्या पाच मुद्द्यांपेक्षा वेगळी अशी मला अनुभवायला मिळाली. आपल्याकडे मराठीमध्ये म्हणजे आपल्याकडे जशी आडनावं असतात प्रोफेशनवर, आपल्याकडे आडनावं बरीचशी आहेत. जसं की दुधाचं काम करणारे किंवा दुधाच्या रिलेटेड बिझनेस करणारी किंवा काम करणारी जी लोकं असतात त्यांचं आडनाव गवळी असतं, किंवा चांदीचं रिलेटेड काही बिझनेस आहे किंवा काही काम करतायत तर चांदेकर, सोनार, सराफी किंवा गोल्डच्या रिलेटेड काही काम करणार असेल तर सराफ, किंवा लोखंडाच्या रिलेटेड काही काम असेल तर लोखंडे किंवा लोखंडवाला, परत असं प्रोफेशनवरती म्हणजे लाकडी काही काम करणार असेल तर सुतार. जसं आपल्याकडे प्रोफेशननुसार आपली आडनावं आहेत, म्हणजे सगळ्यांची नाही आहेत पण आहे म्हणजे अशी एक गोष्ट आपल्याकडे. तर तसेच मला जर्मनीमध्ये पण ही गोष्ट एक अनुभवायला मिळाली की इकडे पण प्रोफेशननुसार सरनेम जे आहेत ते बऱ्याचशा लोकांचे आहेत. फॉर एक्झाम्पल जसं आपल्याकडे लोखंडवाला म्हणतो आपण किंवा लोखंडही म्हणतो आडनाव, त्यांचा असेल पूर्वजांचा वगैरे बिझनेस, मे बी आता ते करत नसतील तो, पण तरी पण एक आहे. तर इथे पण एक आहे अशी पद्धत, श्मिट किंवा श्माइट असं एक सरनेम आहे की त्याचा अर्थ आहे की त्यांचा त्याचा अर्थ असा आहे की त्यांच्याकडे आयर्नशी रिलेटेड काहीतरी बिझनेस म्हणा किंवा काहीतरी त्यांच्याकडे पूर्वी फार चालत आलेला असेल, त्यामुळे त्यांचं हे पिढीजात आडनाव त्यांना हे मिळालेलं असेल. परत आणखी एक आडनाव असं आहे बावर. बावर म्हणजे शेतकरी किंवा फार्म रिलेटेड ज्या गोष्टी किंवा जे काम करणारे लोक असतात किंवा त्यांच्याकडे त्यांचं पूर्वी असेल तर त्या लोकांचं सरनेम बावर हे आहे. परत आणखी एक सरनेम मला इंटरेस्टिंग आणि <laughs> वेगळं प्रोफेशनवरनं येगर. तर एगर म्हणजे हंटिंग, जे शिकारीचं काम करणाऱ्या लोकांचं सरनेम शक्यतो एगर असं असतं इथं. परत आणखी एक सरनेम आहे म्युलर. म्युलर म्हणजे जे काही पिठाच्या चक्कीचं काम करणारे असतो, मिल म्हणतो आपण, तर त्याच्या रिलेटेड जे काही काम करणारे असतात तर त्यांचं म्युलर असं सरनेम आहे. परत आणखीन आणखीन अशी बरीचशी आडनाव आहेत. फॉर एक्झाम्पल मेंढपाळाचं काम करणाऱ्या लोकांची इथं मोस्टली सरनेम आहेत शेफर. तर आता ऍक्च्युअल मध्ये ते करत नसणार, पण त्यांच्या पूर्वी पूर्वीच्या पिढीकडनं त्यांना त्यांच्याकडे हे आडनाव त्यांना शिफ्ट झालेलं असेल. तर ही एक आपल्या मराठीसारखी गोष्ट मला जाणवली किंवा सारखी अशी वाटली म्हणून म्हटलं चला तुमच्याशी शेअर करूयात. अशा पद्धतीनं मी सांगितलेले आहेत तुम्हाला जर्मन आणि मराठी भाषेतल्या या पाच ते सहा सारख्या गोष्टी, आणि I hope तुम्हाला या गोष्टी सगळ्या आवडल्या असतील. मी जे काही कंपॅरिझन केले मराठी आणि जर्मन भाषेमधलं, तर हा माझा आजचा कंटेंट तुम्हाला आवडला असेल मी अशी आशा करते. आणि जर आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, हं आणि महत्वाचं विसरू नका सबस्क्राईब करायला, कारण ते शंभर टक्के फ्री आहे, म्हणजे फुकट. तोपर्यंत बाय.